नमस्कार, मी विशाखा बाईत. मराठी विषयातील इयत्ता दुसरीतील कुसुमाग्रजांनी लिहिलेली कविता आहे. haluch ya हो haluch ya, haluch ya हो haluch ya. यातील अध्ययन निष्पत्ती आहे कविता लक्षपूर्वक ऐकणे, कविता तालासुरात गाता येणे, कवितांबद्दल गप्पा गोष्टी करणे आणि कवितांचे वाचन करून त्याविषयी प्रतिक्रिया देणे. आपण कविता म्हणूया. हां. haluch ya हो haluch ya, haluch ya हो haluch ya, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे, हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती, हृदये अमुची वलीशी परिगंधाच्या मधिराशी, हासून डोलून देतो उधळून, सुगंध या तो सेवाया, haluch ya पण haluch ya. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया, haluch ya पण haluch ya, haluch ya हो haluch ya, haluch ya हो haluch ya.
पहा मुलांनो, या कवितेमध्ये फुले तुमच्याशी बोलत आहेत. ही तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही हळूच या. सकाळचे कोवळे ऊन, गोड ऊन पडले आहे, दवबिंदूंचे सडे पडले आहेत आणि याच वेळी आम्ही हिरव्या हिरव्या पानांमधून वर येतो आणि जगात फुलतो. आमची हृदये अगदी छोटी असली तरी त्यामध्ये सुगंधाच्या राशी आहेत. आम्ही आनंदाने हसत डोलत या सुगंधाच्या राशी आसमंतात उधळून देतो. आमचा गंध घ्यायला या, हुंगायला या.
तुम्ही सर्व या, पण haluch ya. आम्ही कधी कधी पानांच्या मागे लपतो, तर कधी खोटे खोटेच रडतो, कधी वाऱ्याच्या मंद झुळकीमध्ये गमतीने डोलतो. आमच्या अंगावर निरनिराळे रंग खुलून दिसतात. आमची मने निर्मळ व सुंदर आहेत. तुम्ही सर्व आम्हाला भेटण्यासाठी या, पण अगदी हळुवारपणे या हो. मुलांनो, समजली ना कविता? आता आपण स्वाध्याय पाहूया.